नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघताय म्हणजेच तुम्हाला देखील एक चांगला व्यवसाय सुरू करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये चांगले पैसे कमवायचे, बरोबर ना? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अपॉर्च्युनिटीबद्दल सांगणार आहे, ज्या अपॉर्च्युनिटीला तुम्ही जर व्यवस्थित समजून घेतलं आणि त्यावर ॲक्शन घेतल्या तर तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यावाचून कुणीच अडवू शकत नाही. चला तर मित्रांनो, समजून घेऊया नेमकं ही अपॉर्च्युनिटी आहे तरी कोणती. आणि मी ज्या अपॉर्च्युनिटीबद्दल बोलतोय त्या अपॉर्च्युनिटीचं नाव आहे शिर्डी येथील सुप्रसिद्ध ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी. सर, ही अपॉर्च्युनिटी शिर्डीच्या साईबाबांच्या पावनभूमीमधील आहे का? होय मित्रांनो, आमची पहिली शाखा आणि ही अपॉर्च्युनिटी शिर्डी साईबाबांच्या पावनभूमीमध्येच सुरू झाली आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, ग्रॅज्युएट गुळाचा चहा म्हटल्यानंतर चहा नेमकं ग्रॅज्युएट झालेला आहे का? आणि जर झालेला असेल तर हे ग्रॅज्युएट नाव आलं कसं? तर मित्रांनो, जेव्हा आम्ही चहाचा रिसर्च करण्यासाठी पुण्याला चाललो होतो आणि मी ज्या रेल्वेमध्ये चाललेलो होतो त्या रेल्वेच्या डब्यामध्ये मी बघितलं बरेचसे जण बसलेले होते. म्हणजे तिथं शिकलेले लोकही बसलेले होते, काही अशिक्षित होते आणि काही वयाने जास्त होते. पण मित्रांनो, प्रत्येकाला समजणारा शब्द होता ग्रॅज्युएट. कारण आपल्या तिकडं ग्रामीण भागात देखील तुम्ही बघितलंय, एखादा जण जर बारावी जरी शिकलेला असला तरी गावातले म्हातारे लोक त्याला म्हणतात, अरे तो बघ, तो फार ग्रॅज्युएट झालेला आहे. मी म्हटलं आपण आपल्या चहाचंच नाव ग्रॅज्युएट का देऊ नये? कारण ग्रॅज्युएट हा शब्द शिकलेल्या लोकांनाही कळतो आणि नाही शिकलेल्या लोकांनाही कळतो, मोठ्या लोकांनाही कळतो आणि लहान माणसांनाही कळतो. म्हणून आम्ही आमच्या अपॉर्च्युनिटीचं, आमच्या ब्रँडचं नाव हे ग्रॅज्युएटच देऊन टाकलं. त्यातल्या त्यात आमची सर्व टीम ग्रॅज्युएट आहे, म्हणून आम्ही म्हटलं की चला आपल्या ब्रँडचं नावच ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी देऊन टाकू. सर, अजून थोडंसं कन्फ्युजन आहे. नेमकं काय कन्फ्युजन आहे तुम्हाला? सर, गुळाचा चहा म्हटल्यानंतर तुमच्याकडे फक्त गुळाचा चहा मिळतो का? नाही मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमचं इथं क्लिअर करून देणार आहे. आमच्याकडे कुठले कुठले प्रोडक्ट आहे, या अपॉर्च्युनिटीसाठी पैसे किती लागतात, या अपॉर्च्युनिटीमध्ये प्रॉफिट किती होतो आणि एक्झॅक्टली तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहे म्हणजे तुम्हाला त्या अपॉर्च्युनिटीमधून प्रत्येक महिन्याला किती पैसा मिळणार याचं क्लिअर सोल्युशन तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण समजून घेऊया ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सीमध्ये कोणकोणते प्रोडक्ट मिळतात. तर इथं तीन प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. त्यातला पहिला प्रोडक्ट आहे हॉट प्रोडक्ट. तर हॉट प्रोडक्टमध्ये जो आपला एकदम पॉप्युलर प्रोडक्ट आहे आणि ज्याने पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये चहाप्रेमींना वेड लावलेला आहे असा आपला गुळाचा चहा, त्यासोबत मित्रांनो साखरेचा चहा, त्यासोबत लेमन टी, त्यासोबत ब्लॅक टी, त्यासोबत लेमन टी विथ हनी, त्यासोबत मित्रांनो हॉट कॉफी, त्यासोबत ब्लॅक कॉफी, असे हॉटमध्ये बरेचसे प्रोडक्ट मिळतात. मित्रांनो, दुसऱ्या टाईपचा प्रोडक्ट आहे कोल्ड ड्रिंक्स. आता कोल्ड्रिंक्स का आणावं लागला सर चहाच्या ब्रँडमध्ये? मित्रांनो, मी खूप सारा रिसर्च केला होता आणि त्या रिसर्चमध्ये माझ्या लक्षात असं आलं की ज्यावेळेस उन्हाळा येतो त्यावेळेस चहाचा सीझन खूप कमी झालेला असतो. बरं, चहाचा धंदा कमी झाला याचा अर्थ आपण आपल्या कामगारांना कमी करू शकत नाही, आपल्याला जे शॉपचं रेंट आहे ते कमी होऊ शकत नाही, मग त्याला बॅलन्स कसं ठेवायचं? आणि त्यालाच बॅलन्स ठेवण्यासाठी मी आणि माझ्या टीमने मित्रांनो कोल्ड्रिंक्सवर विचार केला आणि आम्ही लॉन्च केलं आपल्या ब्रँडमध्ये कोल्ड्रिंकचे प्रोडक्ट. आता कोल्ड्रिंकचे कोणते कोणते मिळणार सर? त्यामध्ये आहे प्लेन लस्सी, त्यानंतर आहे मँगो लस्सी, त्यानंतर आहे मस्तानी, त्यानंतर आहे पिस्ता मस्तानी, त्यानंतर आहे पिस्ता लस्सी, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी लस्सी, त्यानंतर आहे कोल्ड कॉफी, बरेचसे प्रकारचे मोजिटो आणि त्याच प्रकारे मित्रांनो काही प्रकारचे ज्यूस. सर एवढे सारे प्रोडक्ट आहे? येस मित्रांनो, कारण तुम्ही ही अपॉर्च्युनिटी बघताय ज्या अपॉर्च्युनिटीनी मागच्या तीनच वर्षामध्ये कमीत कमी साडेपाचशे पेक्षा जास्त लोकांचे उद्योजक होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. त्याचं कारण हेच आहे, कारण हे सगळे प्रोडक्ट मित्रांनो एका छताखाली मिळतात. त्यानंतर मित्रांनो तिसरी कॅटेगरी आहे स्नॅक्समध्ये. आणि मित्रांनो खाण्याच्या पदार्थांमध्ये आपल्याकडं तीन प्रकारचे पोहे आहे, त्यासोबत तीन चार प्रकारचे सँडविचेस आहे. हे सगळे प्रोडक्ट मित्रांनो, आता तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल की सर एवढे सारे प्रोडक्ट्स आहे मग हे बनवणार कोण? मित्रांनो अजिबात काळजी करू नका, तुम्ही अशा एका जबरदस्त अपॉर्च्युनिटीबद्दल बघताय आणि तुम्हाला ज्यांनी हा व्हिडिओ पाठवला ना त्यांचे खरोखर धन्यवाद बाळगा, कारण मित्रांनो ह्या अपॉर्च्युनिटीने तुमचं करिअर नक्कीच बदलणार आहे. तर हे प्रोडक्ट बनवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही शेफची गरज नाही. मित्रांनो तुम्हाला मॅगी बनवता येते का? मॅगी दोन मिनिट में मॅगी येते ना, बरोबर ना? मित्रांनो ज्याला मॅगी बनवता येते ना तो कोणीही आपल्या ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सीचे सगळे प्रोडक्ट बनवू शकतो. सर कसं काय आम्हाला थोडंसं एक्सप्लेन करा ना. मित्रांनो मी तीन प्रोडक्टपैकी एक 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 प्रोडक्ट सांगतो. जसं आपलं हॉट प्रोडक्ट आहे ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला चहाबद्दल सांगतो. तुम्हाला फक्त दूध गरम करायचंय, आम्ही पॅकेट पाठवणार, ते पॅकेट टाकायचं, टायमिंग दिला जाणार, एवढा एवढा टाइम उकळा, चहा रेडी होऊन जाणार. त्याचबरोबर लेमन टीचं पण आहे, तुम्हाला पाणी घ्यायचं आहे एक कप, त्याच्यानंतर आमचं सॅचेट त्याच्यामध्ये टाकायचं, लिंबूही टाकायचं नाही, आपला लेमन टी तयार होणार. सर हे खरंच पॉसिबल आहे? येस मित्रांनो, तुम्ही दोन मिनिटामध्ये प्रोडक्ट बनवूही शकतात आणि शिकवू शकतात. त्यानंतर मित्रांनो आपला जो दुसरा टाईप आहे कोल्ड्रिंक्स, त्याच्यामध्ये सुद्धा सेम आहे. लस्सी बनवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही आचार्याची किंवा कुठल्याही शेफची गरज नाही, कारण लस्सी बनवताना तुम्हाला फक्त दही घ्यायचंय, आम्ही एक पॅकेट पाठवणार ते त्याच्यामध्ये टाकायचंय आणि एक स्टरर मशीन येतं म्हणजे ग्राइंडर मिक्स करायचंय. मित्रांनो लस्सी रेडी होणार. खरंच सर? येस मित्रांनो खरंच होणार. मँगो लस्सी असून द्या, पिस्ता लस्सी असून द्या, कोल्ड कॉफी असून द्या. कोल्ड कॉफी सुद्धा मित्रांनो तुम्हाला फक्त दूध घ्यायचंय, त्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकायचे, आम्ही पाठवलं सॅचेट टाकायचे, कोल्ड कॉफी सुद्धा तयार होणार. मित्रांनो पोहे बनवताना देखील असंच होणार, तुम्हाला फक्त पोहे ओले करायचे, कांदा कट करायचा आहे, कढईमध्ये कांदा आणि आम्ही पाठवलेलं सॅचेट टाकायचंय फोडणीचं आणि वरतून पोहे टाकून द्यायचे, पोहे पण रेडी होणार. सर सँडविच पण? येस मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत मित्रांनो तुम्ही प्रोडक्ट बनवायला शिकत नाही तोपर्यंत ती जबाबदारी पूर्णपणे आमची असणार आणि आमची टीम तुमच्यासोबत असणार.
आणि हे सगळं ट्रेनिंग तुम्हाला तुमच्या शॉपवरतीच दिलं जाणार. वाव सर, एवढी छान अपॉर्च्युनिटी आहे, मग सर हा बिझनेस कुणीही करू शकतं. बिझनेस करण्यासाठी मित्रांनो मी आचारीच असायला पाहिजे, माझं हॉटेल मॅनेजमेंटच झालं असायला पाहिजे असं काही नाही. एक गृहिणी करू शकते, एखाद्याचा चांगला व्यवसाय चालू आहे त्याला एक्स्ट्रा इन्कमसाठी तोही करू शकतोय, एखादा स्टुडंट देखील करू शकतोय, मार्केटमध्ये जॉब करणारा माणूस देखील करू शकतोय. हा व्यवसाय कोणीही करू शकतोय. मित्रांनो, एवढे सगळे प्रोडक्टच्या रेसिपी बनवण्याचं कारण हेच आहे, फूड इंडस्ट्री लॉसमध्ये जाण्याचं कारण असतं आपल्याला आचारी टिकत नाही आणि आचारी जरी टिकला तरी तो पेमेंटची डिमांड हाय करतो, म्हणून बरेचसे फूड ब्रँड बंद होताना दिसत आहे आणि याला सोल्युशन म्हणून आम्ही या सगळ्या रेसिपी बनवल्या आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ऑपॉर्च्युनिटी? सर आता प्रोडक्टबद्दल आम्हाला समजलं, मला काहीही फूड इंडस्ट्रीमधलं येत नाही तरी देखील मी प्रोडक्ट बनवू शकतो. तर सर आता आम्हाला याच्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट करावी लागणार हे नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आता सांगतोय तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती करावी लागणार. हे बघा मित्रांनो, कुठलाही ब्रँड घेतला तर तुम्हाला पैसा लावावा लागणार आहे, कारण मार्केटचा रूल तुम्हाला माहिती आहे. तुम्ही करोडोत टाका लाखोत मिळतील, लाखोत टाका हजारोत मिळतील. आम्ही मित्रांनो तुम्हाला करोडोत टाकायला नाही लावणार आहे, सिंपल लाखात टाकायला लावणार आहे आणि मार्केटचा रूल बदलून लाखात टाका आणि लाखात कमवा ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला देत आहे. तर आता इन्व्हेस्टमेंट किती लागणार? आता इन्व्हेस्टमेंट मित्रांनो दोन प्रकारे लागू शकते. एखाद्याचं बजेट खूप चांगलं आहे, सर मला खूप चांगला शॉप बनवायचा आहे, मला खूप मोठा शॉप बनवायचा आहे, मी बनवू शकतो का? येस मित्रांनो. आणि सर माझं बजेट थोडंसं कमी आहे, सर मला कमी पैशामध्ये अपॉर्च्युनिटी पाहिजे, सर माझ्याकडे दीड ते दोनच लाख रुपये, तर मित्रांनो तुम्ही देखील करू शकतात. आणि ज्याचं बजेट खूप चांगलं आहे, ज्याला खूप चांगली इन्व्हेस्टमेंट करायची, तो देखील मित्रांनो ही अपॉर्च्युनिटी सुरू करू शकतो. तर आपण समजून घेऊया कमी बजेटमध्ये कसं करायचं. मित्रांनो साधारणतः दहा बाय दहाचं शॉप लागतं, म्हणजे साधारणतः शंभर स्क्वेअर फीटचे शॉपचे आपल्याला कमीत कमी रिक्वायरमेंट आहे. ते शॉप बनवण्यासाठी मित्रांनो इंटेरियर झालं, त्याच्यानंतर त्याच्यातले चेंजेस झाले, इक्विपमेंट झाले, डिजिटल बोर्ड झाला, त्याच्यानंतर टेबल झाले, काउंटर झालं, भट्टी झाली, असं सगळं मिळून साधारणतः तुम्हाला दीड लाख रुपयापर्यंत खर्च येतो. आणि त्यानंतर मित्रांनो पुढं तुम्हाला मार्केटिंग वगैरे जर पकडली तर त्याला साधारणतः तीस एक हजारापर्यंत खर्च येतो, म्हणजे तुम्ही दीड ते दोन लाखामध्ये तुम्हाला टोटल इन्व्हेस्टमेंट जाते. त्यानंतर मित्रांनो तुम्ही शॉप मोठा घेतलेला असला, तुम्ही चांगल्या प्रीमियम लोकेशनला घेतलेला असतं, तुम्हाला सगळं ए सीमध्ये करायचं आहे, तर मित्रांनो ते देखील तुम्ही करू शकतात. त्याच्यासाठी फक्त बजेट प्लस मायनस होईल आणि एक्झॅक्टली तुम्हाला बजेट किती पाहिजे हे मित्रांनो तुम्हाला आमची टीम सांगणार. मित्रांनो फक्त करायचं काय आहे, जेव्हा हा व्हिडिओ कंप्लीट होईल तेव्हा लगेच आमच्या ज्यांनी तुम्हाला व्हिडिओ पाठवला त्यांना संपर्क करून आमची फ्रँचायझी बुक करायची. जशी फ्रँचायझी बुक होईल आमचा एक्झिक्युटिव्ह तुमच्याकडे येईल, तुमचा शॉप बघल, तुम्हाला पूर्ण इंटेरियर कसं करायचं, काय काय चेंजेस करायचे याचं पूर्णपणे तुम्हाला गाईडलाईन देईल आणि पूर्ण डिझाईन तुम्हाला आम्ही सप्लाय करू. फक्त मित्रांनो तुम्हाला तिथं करायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, सर हे पैसे तुमच्या हातात द्यायचे का? नाही मित्रांनो, हे पैसे तुमच्याच अकाउंटला ठेवायचे, फक्त आम्ही सांगू तसं तुम्हाला शॉपमध्ये चेंजेस करायचे आणि एवढ्याच पैशामध्ये शॉप होतं, कारण ऑलरेडी आम्ही पाचशेपेक्षा जास्त लोकांचे शॉप बनवले आहे. सर सगळं कळालं, इन्व्हेस्टमेंट कळाली, सर आम्हाला किती मिळणार?
तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टमध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत ग्रॉस मार्जिन मिळणार. ज्या एक्झिक्युटिव्हनी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाठवलाय त्यांच्याकडून प्रॉफिटबद्दल व्यवस्थित समजून घ्या. होतं काय, बऱ्याचशा वेळेस फ्रँचायझी ओनरला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर नसतात, नंतर आमच्यापर्यंत त्या गोष्टी येतात, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर मित्रांनो, साधारणतः आपण असं पकडू तुमचे पाचशे ते हजार चहा जरी गेले तरी तुम्ही साधारणतः पन्नास हजारापेक्षा जास्त महिना कमवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला मी गॅरंटी देतो, आमच्या टीमने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्हाला पन्नास ते एक लाख रुपयापर्यंत महिना कमवण्या वाचून कुणीही अडू शकत नाही, ही माझी गॅरंटी आहे. फक्त आम्ही सांगतो त्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. आम्हाला मार्जिन देखील कळाला, चाळीस ते पन्नास टक्के मार्जिन मिळणार आहे. सर, पण तुम्ही फ्रँचायझी फी किती घेणार? सर, तुम्ही एवढं छान मॉडेल बनवलंय, याचा अर्थ तुम्ही देखील खूप जास्त पैसे घेणार, बरोबर ना मित्रांनो? हाच प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये चालू असेल आणि हाच प्रश्न दोन हजार अठरामध्ये माझ्या डोक्यात चालू होता, म्हणून मी एकाही ब्रँडची फ्रँचायझी घेऊ शकलो नाही, कारण बऱ्याच ब्रँडची फ्रँचायझी फीस दोन तीन लाख रुपये, आपल्याकडे साडे दोन लाख रुपये असतात आणि आपण फ्रँचायझी कशी सुरू करायची? अजिबात घाबरू नका मित्रांनो, मी एका मिडल क्लास फॅमिलीमधून आलोय आणि तुम्हीच नाही, अशा पाचशे लोकांनी ऑलरेडी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, राजस्थान अशा सात राज्यांमध्ये मित्रांनो ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी जाऊन पोहोचलेला आहे. म्हणून अजिबात घाबरू नका, ही एकदम अफोर्डेबल म्हणजे भारतातली सर्वात स्वस्त फ्रँचायझी जर ती दुसरी तिसरी कुठली असेल तर ती ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी आहे. मग सर फ्रँचायझी फीबद्दल सांगा ना. मित्रांनो, आम्ही जास्त फ्रँचायझी फी घेणार नाही, आम्ही तुमच्याकडनं फक्त एक लाख रुपये फ्रँचायझी फी घेणार. काय वाटतं तुम्हाला? यार मित्रांनो, आम्ही एवढे सगळे प्रोडक्ट बनवले, त्याच्यात तुम्हाला रेसिपी देणार, एस ओ पीज देणार, तुम्हाला मॉडेल कसं चालवायचं हे शिकवणार, त्याच्यानंतर मार्केटिंग करून देणार, मार्केटिंग कशी करायची हे सांगणार, कॅल्क्युलेशन करायचं हे सांगणार, प्रॉफिट मार्जिन कसा काढायचा हे सांगणार. या सगळ्यांचे आम्हाला एक लाख रुपये नको का? तर मित्रांनो, एक लाख रुपये तुमच्याकडनं घेणार नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, फ्रँचायझी फी यांना एवढी का द्यायची? मित्रांनो, फ्रँचायझी फी असती कशाची? आम्ही जी एवढी मेहनत केलेली आहे ती मेहनत जर तुम्ही करायला गेले तर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पैसा लागणार आहे, पण ती तुमची हलकी व्हावी आम्ही केली म्हणून आम्ही मित्रांनो तुम्हाला फ्रँचायझी देत असतो आणि सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळत असतात. म्हणून मित्रांनो, आम्ही तुमच्याकडनं एक लाख रुपये फ्रँचायझी घेणार नाही, आम्ही तुमच्याकडनं फक्त पन्नास हजार रुपये, कारण पन्नास हजार रुपये आमची फ्रँचायझी फी आणि त्यानंतर दीड लाख रुपयाचा सेटअप, असे दोन लाख रुपये जर तुमच्या खिशात असेल तर तुम्ही अपॉर्च्युनिटीची सुरुवात करून मित्रांनो महिन्याला कमीत कमी पन्नास हजारापेक्षा जास्त महिना कमवू शकतात, ही गॅरंटी मी देतो. पण त्यासाठी तुम्हाला आम्ही सांगतो त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो फॉलो कराव्या लागतील. सर, तुम्ही फ्रँचायझी फी फार कमी घेताय, याचा अर्थ रॉयल्टी घेणार, अजिबात नाही मित्रांनो.
कुठल्याही प्रकारची रॉयल्टी नाही आहे. जो प्रॉफिट होतो तो शंभर टक्के तुमचा असतो. तुम्हाला फक्त मित्रांनो या पन्नास हजारामध्ये आमचा पाच वर्षाचा सपोर्ट मिळतो. त्यासोबत तुम्हाला कुठल्याही गोष्टी लागल्या, व्हिजिटिंग लागली, ट्रेनिंग लागली, ते पूर्णपणे मित्रांनो आमच्याकडनं फ्री असतं. डिजिटली ऑनलाईन ज्या गोष्टी करायच्या आहे त्या सगळ्या मित्रांनो आम्ही इकडनं आमच्या टीमकडनं करत असतो. म्हणून तुमचं काम फक्त एवढंच आहे, आमची फ्रँचायझी बुक करणं. एवढ्या स्वस्तामध्ये मित्रांनो फ्रँचायझी उपलब्ध आहे. कदाचित मित्रांनो तुमच्याच भागातील दुसरा एखादा तरुण किंवा दुसरा एखादा व्यक्ती ही व्हिडिओ बघत असेल आणि या व्हिडिओमधून मित्रांनो तो देखील विचार करत असेल, मीही महिन्याला पन्नास हजार रुपये कमवायला पाहिजे. त्यामुळे अजिबात वेळ वाया घालू नका, कारण आम्ही एका भागामध्ये एकच फ्रँचायझी देतो. लगेच ज्या आमच्या एक्झिक्युटिव्हनी तुम्हाला व्हिडिओ पाठवलाय त्यांना संपर्क करा आणि लगेच तुमची फ्रँचायझी बुक करून एका चांगल्या व्यवसायाचे भागीदार बना. धन्यवाद.